Hello everyone, welcome to my channel mymarathi Shabdkosh. मित्रांनो, vocabulary कशी स्ट्रॉंग करायची हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात असतो. तुम्ही याचा विचार केला आहे का? जेव्हाही आपल्याला एखादं वाक्य बनवायचं असेल तर आपण प्रथम त्याचे रूल्स शिकतो, म्हणजेच ग्रामर शिकतो. पण जेव्हा वाक्य बनवायचं असतं तेव्हा खूप वेळा असं होतं की मराठीमधील एखाद्या वर्डला इंग्लिशमध्ये काय बोलायचं, तर यासाठी vocabulary स्ट्रॉंग करावी लागते. तर vocabulary स्ट्रॉंग करायची कशी? जो शब्द आपल्याला येत नाही तो शब्द एका नोटपॅडमध्ये अर्थासह लिहायचा, त्यानंतर त्याच्या रिलेटेड एक एक्झाम्पल लिहायचं आणि यावरून आपल्याला समजेल की शब्द हा कशा प्रकारे वाक्यामध्ये वापरता येऊ शकतो. तर आपल्या या सिरीजमध्ये आपण हेच बघतो मित्रांनो. यामध्ये मी तुमच्यासाठी वाक्य, त्याचा अर्थ आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द उदाहरणासह दिले आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपल्या सिरीजचा 39वा दिवस आहे मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मागचे व्हिडिओ नक्की बघा. तर आजचे शब्द सुरू करूया. आजचा पहिला शब्द आहे ग्रँट, म्हणजे देणे, मान्यता देणे किंवा अनुमती देणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. अलाव म्हणजे परवानगी देणे, कोणाला काही करण्याची अनुमती देणे. दुसरा शब्द अवॉर्ड म्हणजे देणे, कसलीही सेवा, पात्रता किंवा कामासाठी देणगी देणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. डिनाय म्हणजे नाकारणे, काही देण्यास नकार देणे. दुसरा शब्द रिफ्यूज म्हणजे नकार देणे, काही गोष्ट स्वीकारण्यास नकार देणे. याचेच उदाहरण बघूया. The university will grant scholarships to the deserving students. विद्यापीठ पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देईल. नेक्स्ट वर्ड ग्रास्प म्हणजे पकडणे, समजून घेणे किंवा ताब्यात घेणे. याचे समानार्थी शब्द बघूया. सीज म्हणजे जप्त करणे, पकडून घेतलेले किंवा ताब्यात घेतलेले. दुसरा शब्द ग्रीप म्हणजे घट्ट पकडणे, मजबूतीने पकडणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. रिलीज म्हणजे सोडणे, मुक्त करणे किंवा ताबा सोडणे. दुसरा शब्द ड्रॉप म्हणजे खाली सोडणे, पकडून सोडून देणे. याचे उदाहरण बघूया. She managed to grasp the concept after a few explanations. ती काही स्पष्टीकरणानंतर संकल्पना समजू शकली. नेक्स्ट वर्ड ग्रीड म्हणजे लालच, हव्यास किंवा अधिक इच्छाशक्ती. याचेच समानार्थी शब्द बघूया. ॲव्हरस म्हणजे दृष्टीविकार, खूप संपत्ती मिळवण्याची इच्छा. दुसरा शब्द कविटसनेस म्हणजे हव्यास, म्हणजे कशातही इच्छाशक्ती असणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. जनरॉसिटी म्हणजे उदारता, दुसऱ्यांना काही देण्याची इच्छा किंवा कृपा. दुसरा शब्द कंटेंटमेंट म्हणजे समाधान, सध्याच्या परिस्थितीत सुखी राहणे. याचेच उदाहरण बघूया. His greed for money led him to make unethical decisions. पैशांची लालच त्याला अनैतिक निर्णय घेण्यास प्रवृत्त करते. नेक्स्ट वर्ड ग्रीम म्हणजे भयानक, गंभीर, उदास किंवा निराशाजनक. याचेच समानार्थी शब्द बघूया. सिरियस म्हणजे गंभीर, जे खूप महत्वाचे किंवा गंभीर असते. दुसरा शब्द हार्श म्हणजे कठोर, कठोर किंवा गंभीर स्वरूपाचा. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. चेअरफुल म्हणजे आनंदी, सुखी आणि हलका. दुसरा शब्द प्लेझंट म्हणजे सुखद, आनंददायक आणि चांगला. याचेच उदाहरण बघूया. The news of the accident was grim and left everyone shocked. अपघाताच्या बातम्या भयानक होत्या आणि सर्वांना धक्का दिला. नेक्स्ट वर्ड ग्रीप म्हणजे घट्ट पकडणे, मजबूत धरणे किंवा ताबा घेणे. याचे समानार्थी शब्द क्लच म्हणजे घट्ट पकडणे, ताब्यात घेणे किंवा जोराने धरून ठेवणे. दुसरा शब्द होल्ड म्हणजे धरून ठेवणे, सतत ताब्यात ठेवणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. रिलीज म्हणजे सोडणे, ताबा सोडणे किंवा मुक्त करणे. दुसरा शब्द लुजन म्हणजे सैल करणे, धरलेली वस्तू लूज सोडणे. याचेच उदाहरण बघूया. The child gripped his mother's hand tightly in the crowd. त्या गर्दीत मुलाने त्याच्या आईचा हात घट्ट पकडला. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English. Bye.